या ज्येष्ठ नागरिकांना मिळणार रेल्वे भाड्यात सवलत, पहा सविस्तर माहिती. भारतीय रेल्वे ही देशातील सामान्य माणसांसाठी खूप महत्त्वाची वाहतूक सेवा आहे. रेल्वेमार्फत रोज लाखो लोक प्रवास करतात. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्याही मोठी आहे. पूर्वी ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे तिकिटाच्या भाड्यावर सवलत मिळत होती, पण काही वर्षापासून ही सवलत बंद करण्यात आली आहे. कोविड एकोणावीस महामारीच्या काळात ही सवलत थांबवण्यात आली होती. सरकारने त्यावेळी सांगितलं होतं की गर्दी कमी करण्यासाठी आणि खर्च मर्यादित ठेवण्यासाठी ही सवलत तात्पुरती बंद केली जात आहे. पण त्यानंतर बराच काळ गेला तरी ही सवलत पुन्हा सुरू करण्यात आलेली नाही. कोविडपूर्वी महिलांना वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केल्यानंतर आणि पुरुषांना वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर रेल्वे तिकिटाच्या भाड्यावर सवलत मिळत होती. महिलांना पन्नास टक्के आणि पुरुषांना चाळीस टक्के सवलत मिळायची. ही सवलत सर्व एक्सप्रेस आणि मेलगाड्यांमध्ये सुद्धा लागू झाली होती. रेल्वे प्रशासनाचे म्हणणे आहे की या सवलतीमुळे दरवर्षी कोट्यवधी रुपयांचे नुकसान होते, त्यामुळे सरकार अजूनही या सवलतीबाबत निर्णय घेत नाही आहे. त्यांना वाटते की फक्त काही विशिष्ट गटांनाच सवलत द्यावी, जसे की गंभीर आजारांनी पीडित रुग्ण, अपंग व्यक्ती, विद्यार्थी किंवा इतर गरजू लोक. तर काही वेळा चर्चा होते की पुन्हा सवलत सुरू करायची, पण ती सवलत फक्त स्लीपर किंवा तिसऱ्या एसी डब्यांपुरतीच मर्यादित ठेवायची. काही जण असेही सुचवतात की यासाठी वयाची अट वाढवावी, म्हणजेच महिलांसाठी वयवर्ष साठ आणि तसेच पुरुषांसाठी वयवर्ष पासष्ट करावी. तसेच सवलत फक्त आर्थिकदृष्ट्या कमकुवत ज्येष्ठ नागरिकांनाच द्यावी असेही एक मत आहे. आजही बरेच ज्येष्ठ नागरिक रेल्वे भाडे परवडत नाही म्हणून प्रवास करणे कटाक्षाने टाळतात. काही जण मुलांना भेटायला जाऊ शकत नाही. काही जण धार्मिक स्थळी जाण्याची इच्छा असूनही रेल्वेच्या या खर्चामुळे जाऊ शकत नाही. त्यामुळे ही सवलत पुन्हा सुरू व्हावी अशी देखील त्यांची अपेक्षा आहे. सरकारने याबाबत लवकरच निर्णय घ्यावा आणि गरजूंना मदत व्हावी हीच लोकांची मागणी आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.